Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जाफराबाद पोलिसांनी चोरीच्या वाहनांविरोधात एक मोठी मोहीम राबवत तब्बल बारा दुचाकी जप्त केल्या आहेत. गेल्या महिनाभरात नाकाबंदी आणि तांत्रिक तपासादरम्यान ही धडक कारवाई करण्यात आली असून जप्त केलेल्या वाहनांची अंदाजे किंमत तेरा लाख तीस हजार रुपये इतकी आहे. या कारवाईमुळे चोरीच्या वाहनांचा रॅकेटचा पर्दाफाश झाला असून काही संशयितांना ताब्यात घेण्यात आले. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई ही प्रभावी कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर नितीन कटेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. पोलीस निरीक्षक एस एस जाधव यांनी आपल्या पथकासह या कारवाईचे नेतृत्व केलं. या पथकात पोलीस उपनिरीक्षक आर डी पठाडे, पोलीस उपनिरीक्षक V R Pawar, police head constable Anaya Doiphode, Vijay Jadhav, Anil Dure आणि कमलाकर लक्कस यांचा समावेश होता. तपास आणि गुन्हे दाखल. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या कारवाईत केवळ वाहने जप्त करण्यावरच भर दिला नाही, तर संशयितांवर तातडीने गुन्हे दाखल करण्याची कारवाई करण्यात आली. यामुळे वाहन चोरांच्या टोळ्यांना मोठा धक्का बसलाय. जप्त करण्यात आलेल्या वाहनांमध्ये Splendor plus, Passion Pro, Shine, H F Deluxe अशा मॉडेल्सचा समावेश आहे. यातील अनेक दुचाकी जालना, बुलढाणा आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून चोरीला गेल्याची नोंद संबंधित पोलीस ठाण्यांमध्ये. या सर्व प्रकरणांमध्ये पोलिसांनी भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन, भारतीय दंड संहिता विधान I P S कलम तीनशे एकोणऐंशी अंतर्गत गुन्हे दाखल केलेत. नागरिकांचा प्रतिसाद आणि पोलिसांचं आवाहन. या कारवाईच्या स्थानिक नागरिकांनी स्वागत केले. एका रहिवाशानं सांगितलं की पोलिसांच्या या कारवाईमुळे चोरीच्या घटना कमी होतील आणि आम्हाला सुरक्षित वाटेल. पोलिसांनीही नागरिकांना वाहनांची काळजी घेण्याचं आणि सुरक्षिततेसाठी आवश्यक उपाययोजना करण्याचं आवाहन केलंय. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर गंगावणे, जाफराबाद, जालना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.